शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस उत्पादक शेतकरी, तूर उत्पादक शेतकरी तसेच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे भाव, त्याचबरोबर तुरीची सुद्धा अपडेट आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा ताजी अपडेट. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. सुरुवात करतो एका बातमीने. शेतकऱ्यांसाठी बातमी अजून ही आहे की कृषी पंप वीज बिल माफीबाबत संभ्रम, विलंबाबाबत स्पष्टता नसल्याने शेतकऱ्यात नाराजी. मित्रांनो, खास करून शासनाने कृषी पंपांना मोफत वीज देण्याची व या पंपाची वीज बिल थकबाकी माफ करण्याची घोषणा केली. त्यानुसार राज्यात विधानसभा निवडणुकीपूर्वी 5 व 7.5 अश्वशक्तीच्या कृषी पंपाच्या वीज बिल माफीची बिले पात्र शेतकऱ्यांना देण्यात आली. पण निवडणुकीनंतर देखील ही वीज बिल माफी कायम आहे अथवा नाही याबाबत शेतकऱ्यात संभ्रम आहे. तसेच 10 अश्वशक्तीच्या कृषी पंपांना देखील वीज बिल माफी मिळावी अशी मागणी त्यांच्याकडून केली जात आहे. यापूर्वी शासनाने वीज बिल माफीची सवलत किंवा माफी फक्त 5 ते 7.5 अश्वशक्तीच्या कृषी पंपासाठी दिली होती. 10 अश्वशक्तीच्या कृषी पंपांना यातून वगळण्यात आले होते. खानदेशात सुमारे 5 लाख कृषी पंप 10 अश्वशक्तीचे असून या पंपांनाही थकबाकी व वीज बिल माफीचा लाभ मिळावा अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केलेली आहे. धोरणात समानता हवी. राज्यात अन्य भागात 3-5 अश्वशक्तीच्या कृषी पंपाच्या मदतीने विहिरीतून पाणी उपसा करता येते अशी स्थिती आहे. मित्रांनो, आता वळूया पुढच्या बातमीकडे. सोयाबीन दरात वाढ. राज्यातील खुल्या बाजारात सोयाबीन दरात वाढ झाली आहे. राज्यातील अनेक बाजारात सोयाबीन दराने हमीभावाचा टप्पा ओलांडला आहे, तर प्रक्रिया प्लांटचे दर 6,000 रुपयावर पोहोचले आहे. मागील 3 दिवसात प्रक्रिया प्लांट्सने दरात प्रति क्विंटल 300 ते 400 रुपयाची वाढ केली आहे. तर सोयाबीन दराने हमीभावाचा टप्पा पार करत 5,500 रुपयाकडे वाटचाल करत आहे. राज्यातील खुल्या बाजारात सरासरी 5,200 ते 5,600 रुपयाचा दर मिळत आहे. पुढील काळात सोयाबीनचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील जाणकारांनी सुद्धा व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर कापसाचे भाव स्थिर. सध्या कापूस बाजारात आवक कमीच आहे, तर कापूस दरवाढीसाठी अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. परंतु CCIने कापूस विक्रीला सुरुवात केली आहे. CCI कमी दरात कापसाची विक्री करत आहे, त्यामुळे कापूस दरवाढ काहीशी ठप्प झाली आहे. देशभरात मागील 2 आठवड्यापासून कापसाचे दर टिकून आहे. सध्या कापसाला प्रति क्विंटल सरासरी 8,000 ते 8,300 रुपयाचा दर मिळत आहे. सरकीचे भाव 4,100 ते 4,200 रुपयाच्या दरम्यान आहे. CCIची कापूस विक्रीचे भाव कमी आहे, तोवर कापूस भावही स्थिर दिसू शकतात. त्यामुळे पुढील काळात कापूस दरात मोठी उलाढाल होण्याची शक्यता कमी असल्याचे अभ्यासक सांगत आहे.
मित्रांनो, एक सोयाबीनची पावती बघा. दिनकर कवळे म्हणून शेतकरी आहे, यांना 5770 रुपयापर्यंत सोयाबीनला भाव मिळालेला आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला येथे एका शेतकऱ्याला तुरीला 8860 रुपयाचा भाव मिळालेला आहे. पावती स्क्रीनवर आहे. मित्रांनो, अकोट अकोला येथे एका शेतकऱ्याला कापसाला भाव 8280 रुपयेपर्यंत मिळालेला आहे. तर दुसऱ्या एका शेतकऱ्याला मित्रांनो कापसाला भाव 8400 रुपयापर्यंत अकोट अकोला या ठिकाणी मिळालेला आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला येथे जास्तीत जास्त भाव 8400पर्यंत सध्या मिळताना दिसत आहे. थोडेफार भाव कमी जास्त होताना सद्यस्थितीला दिसत आहे. हिमायतनगर या ठिकाणी 31 क्विंटल आवक होऊन 7700पर्यंत भाव आहे. पुढील भाव पटापट बघूया मित्रांनो. त्यानंतर वरोरा शेगाव जास्तीत जास्त 8100 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू जास्तीत जास्त 8300 रुपये. त्यानंतर भिवापूर जास्तीत जास्त 8000 रुपये. त्यानंतर <coughs> कोपरणा 7925 रुपये. त्यानंतर वरोरा 8200 रुपये. त्यानंतर उमरेड जास्तीत जास्त 8130 रुपये. त्यानंतर मित्रांनो अकोला बोरगाव म्हणजे जास्तीत जास्त 8302 रुपये. त्यानंतर अकोला जास्तीत जास्त 8010 रुपये. त्यानंतर समुद्रपूर जास्तीत जास्त 8100 रुपये. त्यानंतर सेलू जास्तीत जास्त 8325 रुपये. त्यानंतर सावनेर जास्तीत जास्त 7950 रुपये. त्यानंतर अमरावती जास्तीत जास्त 8100 रुपये. त्यानंतर बीड केज जास्तीत जास्त 8000 रुपये. त्यानंतर मित्रांनो वसमत परभणी जास्तीत जास्त 7900 रुपये. त्यानंतर पांढरकवडा यवतमाळ जास्तीत जास्त 8075 रुपये. त्यानंतर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद. सबस्क्राईब.